उच उच किंवा उच्च म्हणा आणि नीच म्हणजे अधम वर्ग. आपण जे मृत्यू लोकात राहतोत ना, ते नीच वर्ग आहे आणि स्वर्गामध्ये जे वास्तव्य करणारा आहे ना, तो उच्च वर्ग आहे. आता राहायला स्वर्गात असतील महाराज, जसं मृत्यू लोकामध्ये झोपडीमध्ये राहणाऱ्यालाही मरण आणि 10-10 मजली बिल्डिंग मध्ये ज्याचं वास्तव्य आहे त्याला सुद्धा. आता परिस्थितीच्या दृष्टीने जर विचार केला तर झोपडीत राहणारा माणूस नीच आहे आणि बंगल्यामध्ये राहणारा उच्च आहे. त्यांची थोडी सुविधा उच्च असते, पण सुविधा जरी उच्च असली थोडा सन्मान जास्त होईल. मरण दवाखान्यात येईल, अंतकाळाच्या वेळेस अंतयात्रा निघत असताना ते गाणं लावलेल्या रथात घेऊन जातील. कोणत्या शहराने असतील ना, तिथं खांदेकऱ्याची उडी असते थोडी. कोण घेणार आहे शहरामध्ये महाराज? कारण मौतीलाच माणसं एवढे असतात की मड्याच्या पाठीमागं चालायचीच लाज वाटते. खेड्यातलं बरं असतं. माणूस भरपूर धन कमवतो, पण शहराच्या ठिकाणी संस्कृती नसती महाराज. असते का? इकडं बऱ्याचशा ठिकाणी अशी परिस्थिती ती गावाकडचे माणसं तिथं गेल्याशिवाय महाराज त्या प्रेताच्या जवळ रडायलाही माणूस नसतो. सुविधा उच्च आहेत पण मरण काय चुकणार थोडंच आहे. तसं मृत्यू लोकातले माणसं नीच आहेत आणि स्वर्गातले उच्च आहेत. म्हणजे स्वर्गातल्या उच्च लोकांना संसार आहे का? महाराज वर्णन करतात, ते तम भुक्त्वा स्वर्ग लोकम विशालम शिने पुण्यमृत्य लोकम विशंती एवं त्रयी धर्म मनो प्रपन्ना गतागतम काम कामालभंते. ते पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपटाची उटी उतरे, मग येऊ लागते माघारे मृत्यू लोका. स्वर्गातल्या देवांना सुद्धा संसाराचं दुःख आहे. म्हणून खालच्या लोकांनीही कथा श्रवण केली तरीही उद्धार आणि वरच्या लोकांनी जरी कथा श्रवण केली तरी उद्धार. म्हणून तर यमासारखे जे महाराज जगाला खाणारा जो काळ आहे ना, तो सुद्धा कथेची आवड धरतो. कशाची? बाकीचं काही आवडत नाही. म्हणून तुम्ही काही जरी नाही आलं तरी कथा सांगायला यावी, भागवत सांगायला यावं असं म्हणत नाही. वरी गेल्यानंतर यमानं जर विचारलं ना तुम्हाला देवाची एखादी कथा येते का, तर गोष्ट म्हणून तरी तास दोन तास त्याला गोतवायला यावं एवढं करा. कुणाला? कारण त्याला कथेची एवढी आवड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कथा श्रवण व्हावयास यमधर्मा थोरास पाहे रात्रंदिवस वाट कर जोडून. कोण वाट पाहतो? यम. म्हणून कथा यमाला आवडते महाराज, तर मृत्यू लोकातल्या लोकांना का कथा आवडू नये? म्हणून कथेची आवड धरा महाराज. कथा तरी नेमकी कोणते? चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. कथा कोणती? गोकुळामध्ये भगवंतानं केलेल्या चरित्राची कथा. विठ्ठला.
काय केलं गोकुळामध्ये? जास्त वेळ घेत नाही, कीर्तन काल्याचं आहे. गोकुळामध्ये भगवंतानं केलेल्या चरित्राचं उच्चारण करायचं. दोघा जणांच्या चरित्राला फार किंमत आहे. एक रामाचं चरित्र आणि दुसरं कृष्णाचं चरित्र. दोघांचं चरित्र फार महत्वाचं आहे. कृष्णाच्या चरित्राचा उच्चार करावा आणि रामाच्या चरित्राचा आचार करावा. एकाच चरित्र नुसतं उच्चारण करायचं आणि सोडून द्यायचं, दुसऱ्याचं चरित्र आचरायचं, उच्चारही करायचा आणि उच्चार करून आचरणातही आणायचं. म्हणून रामाच्या चरित्राचा आचार करावा, कृष्णाच्या चरित्राचा उच्चार करावा. नुसतं उच्चार केला की महाराज दोष अंतकरणातले निघून जातात. म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये परमात्म्यानं केलेलं चरित्र काय केलं गोकुळामध्ये महाराज वर्णन करतात. रंगत रंगणी चोरीत लोणी, धावनी धरिती गवळणी, बांधिती चरणी देते गाराने यशोदे साजनी, दही दूध भक्षुणी तमाल केली नवल केले साजनी, कृष्ण आळवा आळवा परतोनी माते दावा, कृष्ण आळवा आळवा. काय केलं महाराज म्हणतात, रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरिती गवळणी, बांधिती चरणी देते गाराने यशोदे साजने. काय केलं कृष्ण परमात्म्यानं? रांगत असताना चोरी केली. आता रांगत असताना केली, पण चोरीचं कर्म काही बरं कर्म नाही. चोरीच्या कर्माचा, आता कृष्णाचं चरित्र आहे म्हणून सोडा, पण चोरी केलेल्याचा जर उच्चार सुद्धा जर वाणीनं घडला तर त्याला दोष लागतात. दोन कर्मशास्त्रानं वाईट सांगितले, एक व्याभिचाराचं कर्म आणि दुसरं चोरीचं कर्म. व्याभिचाराच्या कर्माचा एखाद्यानं व्याभिचार केला तर त्याचा आपल्या वाणीनं कधी उच्चार होऊ नये. एखाद्यानं चोरी केली तर त्याचा उच्चार आपल्या वाणीनं होऊ नये. व्याभिचार करणाऱ्यापेक्षा उच्चार करणाऱ्याला दोष जास्त लागतात, चोरी करणाऱ्यापेक्षा उच्चार करणाऱ्याला दोष लागतात. म्हणून दोन्ही कर्माचा उच्चार माणसानं वाणीनं करू नये. आता चोरीचं आणि व्याभिचाराचं कर्म इतकं वाईट आहे आणि असल्या वाईट कर्माचं वर्णन केल्याशिवाय काल्याचं कीर्तन होतं का? कोणतं कीर्तन? सगळ्या चोरायचा बॉसच आहे कृष्ण महाराज. कारण ज्याला चोरी करायची त्यानं कृष्णाचा आशीर्वाद घ्यावा लागतो, कारण सगळ्यात मोठा चोर आहे. महाराज म्हणतात, हा पुराण प्रसिद्ध चोर केशव नाम्याचा दातार, पंढरपुरी उभा विटेवर भक्त पुंडलिकासाठी. म्हणून बाकीच्या देवापेक्षा चोरी करणारे लोक कमी असतात, पण पंढरपूरला गेल्यावर चोर जास्त दिसतात महाराज. कारण देव आमचा चोराले सुद्धा मोकळ्या हातानं लावित नाही. कुणाला?
भिकारेली तर नाहीच आहे. तुम्हाला माहित आहे, पंढरपूरच्या दारात भीक मागणाऱ्या एका आंधळ्यानं राम मंदिरासाठी महाराज 51 लाख रुपयाची देणगी दिली. आपा किती? तिथं 51 लाखाची दिली आणि ते मला आणखी 51 मथुरेला देण्यासाठी शिल्लक आहे. मागतोय काय? इतकी कमाल आहे. तिथं भीक मागणारे जर एवढे श्रीमंत आहेत, देवाची असू द्या थोडी गरिबी, पण दारातले भिकारी एवढे श्रीमंत आहेत महाराज. 25 लाख महाराज लोक त्याचं नुसतं तुटकं मुटकं वर्णन करून कोटकोट रुपयाच्या गाडीमध्ये फिरतात, त्याचं वर्णन करून. इतकी श्रीमंती त्याची, काय ऊन आहे त्याच्यापाशी. पण एवढा मोठा सामर्थ्यवान देव मग चोरीसाठी का आकर्षित झाला? का चोरी केली त्यानं? चोरीचे सुद्धा दोन प्रकार सांगितले जातात. चोरी केली एक दही दूध लोणी हे लौकिक आहे, पण चोरी केली तरी कशाची? तर महाराज वर्णन करतात, हरिणे माझे हरिले चित्ताची चोरी केली. चित्ताची चोरी केली. भगवंताला भक्ताचं चित्त प्रिय आहे, म्हणून भगवंत चोरी करीत असताना त्याच्या जवळच्या वस्तू चोरीत नाही, त्याचं चित्त चोरतो. आणि एकदा चित्त चोरलं की भक्ताचं त्याच्या जवळच्या वस्तूवर प्रेमच राहत नाही महाराज. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, एखाद्यावर पूर्ण प्रेम केलं ना माणूस कधी महाराज हे करीत नाही. लग्न झालेल्या पतीचं पत्नीवर अगदी प्रेम असतं, प्रेम असतं. आणि सेवा करून करून ती बिचारी महाराज काही दिवसात त्याचं चित्त चोरून घेते. त्याच्या जवळच्या वस्तूवर कुठलंच प्रेम राहत नाही. तो पैशाकडे लक्ष देत नाही, मोबाईलकडे लक्ष देत नाही, स्वतःच्या शरीराचा विचार करीत नाही. तिनं जर महाराजाच्या कानाला लागून थोडीशी चाडी लावली तर म्हातारा म्हातारीला सुद्धा काशीला लावतो बेचारा. कुठं कुठं लावतो? जा म्हणतो काशीला, इथं घरी काम नाही. इतकं चित्त चोरल्यानंतर आई वडिलाची सुद्धा आवड राहत नाही. म्हणून देवानं भगवंतानं भक्ताचं चित्त चोरलं, बाकीच्या गोष्टीवर त्याचं प्रेम राहत नाही. म्हणून चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. चोरलं चित्त. आणि मग अशा चित्ताची चोरी केल्यानंतर सगळ्या गवळणींनी बोभाटा करायला चालू केला महाराज. चित्त चोरलं नव्हतं तोपर्यंत काही नव्हतं. चित्त चोरलेल्या माणसाचं लक्षण कसं असतं? उभं फिरत राहतात महाराज, कुठल्याच कामामध्ये मन लागत नाही, चलत राहणार, काहीतरी बोलणार, वेगळं काहीतरी बोलणार, काहीतरी, मग कशातच लक्ष नाही, कशातच लक्ष नाही. चित्त जरी एकदा जेवण करीत असताना इकडं तिकडं जर गेलं ना महाराज, जेवण करीत असताना पूर्ण जेवण होतो, त्याला मीठ आहे का भाजीत मीठ आहे का मिठात भाजी हे कळत नाही. काय चोरलं?
कुठंतरी लागलं चित्त, आता कुणीकडे तरी जायचं, इकडं जायचंय, तिकडं जायचंय, अमुक जायचंय, किंवा एखाद्याचा अर्जंट माणसाचा मधीच फोन यायला लागला तर त्याचं लक्षच राहत नाही तिकडं महाराज. राहतं का? पुढं काहीतरी पुढं जायचंय, मग त्याच्यामध्ये काय होतं तर जेवण करीत असताना आपले दात आपली जीभ दाताखाली चेंगरून जाते. जाते का नाही? चेंगरल्यावर दाताचा राग येतो महाराज, पण दाताचा राग आणून दात पाडावात, जिभेचा राग आणून जीभ तोडावी. सगळं कुणाचं आहे? आपलंच आहे. आणखी त्यांच्यावर राग केल्यानं जास्त दुःख प्राप्त होतं, नको नको वाटतं. हे चित्त हरित झालेल्या माणसाचं लक्षण आहे. गवळणींच्या अवस्थेमध्ये तसं झालं महाराज. घरी गवळणी असत आणि भगवंतानं अचानक चित्ताची चोरी केली, वेगळंच घडायला लागलं महाराज. गवळणींची व्याप्ती वाढली आणि कुठूनही महाराज आवाज आला की कृष्णच आलाय असा बोध व्हायला लागला. जवळच्या महाराज शेजावर झोपलेल्या पतीला सोडून द्यावं आणि कृष्ण परमात्म्याला रात्रीच्या 2-2 वाजता शोधित जावं, हे चित्त चोरल्याचं लक्षण आहे. लोण्यासारखे पवित्र पदार्थ कोण वाटोळं करणार आहे महाराज? कितीही जवळचा लाडका पाहुणा असला तरी माणूस दूध वाढेल, दही वाढेल, पण तूप कधी आणत नाही. आणि असलं लोणी तयार केलेल्या गवळणी कृष्ण म्हणून माकडांना वाटायला लागल्या. कुणाला? माकडामध्ये सुद्धा कृष्ण परमात्मा दिसावा अशी चित्ताची चोरी केली महाराज. आणि मग अशी चित्ताची चोरी केलेल्या गवळणी यशोदेकडे गेल्या आणि यशोदेला विनंती केली, यशोदे तू कृष्णाला सांग आमची फार फजिती झाली. यशोदे कृष्णाशी सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. राहायसारखं राहिलं नाही. म्हणजे काय झालं नाही राहायसारखं, काय सांगावं, फार कठीण झालंय, म्हणूनच राहिलं नाही कशामध्ये. हे कुणी केलं? म्हणजे कृष्णानं केलं. कृष्णाचंच कसं नाव घेता तुम्ही डायरेक्ट? गावात काय कमी माणसं आहेत का? गवळण म्हणते तया विन नासी नव्हे दुसरिया ऐसे. असली चोरी करायला गावामध्ये दुसरं कोणी नाही, म्हणून त्याचं नाव नव्हे दुसरिया ऐसे. अशी चोरी केली. ज्या वेळेस चोरी करायला चालू केली, कुणाचीही चोरी करीत नव्हता महाराज. आता आपल्याला वाटतंय त्या काळात गवळणीने चोरी केली, चर्चा केली, आमच्यासारख्याकडे यायला पाहिजे होतं त्यानं. आपले चित्त एवढे अशुद्ध आहेत महाराज. घरच्या घरी लोक मार्गदर्शन करतात, जरा बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा मधून होतं. देव कधी येईल?
आता इथं कशावर बी ज्याचं चित्त रस्त्यावर महाराज मड्यावरून टाकलेल्या रुपयावर जात असेल त्याच्यावर देव कधी येईल त्याच्याजवळ. इथल्या सगळ्या गोष्टीमधून ज्याचं चित्त निराश झालं पाहिजे, इथल्या कुठल्याच वस्तूविषयी ज्याच्या अंतकरणात प्रेम नाही ना, त्याचं भगवंतावर बसतं. महाराज म्हणतात देहाच्या निराशे पावे जे या ठाया. पूर्ण देहाचा आणि देहासक्तीचा निराश झाल्याशिवाय भगवंताची कृपा होत नाही. म्हणून इथल्या सगळ्या गोष्टीपासून विरक्त झालं ना की भगवंतावर प्रेम होतं. असं भगवंतानं चित्ताची चोरी केली, यशोदेकडं कल्पना दिली. महाराज यशोदेनं विनंती केली, कृष्णा वेळ झाल्यामुळे विनंती केली. लौकिक चरित्र मी सांगत नाही, चिंतनरूपी चरित्र तुम्हाला सांगितलं. तर लौकिक चरित्र तुम्ही भागवताच्या दृष्टीनं 7 दिवस ऐकलंय. कृष्णानं दह्याची, दुधाची, लोण्याची चोरी केली, हे लौकिक चरित्र आहे. पण दह्या दुधा लोण्यापेक्षा देवानं चित्त चोरलं, हे ज्ञानदृष्टीचं चरित्र आहे. दही दूध चोरणं हे समजण्यासाठी सांगायचं आहे, पण दही दूध चोरलंच नाही, काय चोरलं? चित्त. चित्त चोरलं. दही दुधाची चोरी करू शकत नाही महाराज. महाराज म्हणतात तहाने तहानचे पियावे. अहो ज्यानं गाईला निर्माण केलं त्याला दह्याची दुधाची चोरी करायची काय गरज आहे? पण चोरी केली नाही त्यानं, चित्त चोरलं. आणि असं ज्यावेळेस चित्त चोरीत होता त्यावेळेस यशोदेनं मार्गदर्शन केलं, कृष्णा आता गावातल्या सगळ्या लोकांचे चित्त चोरलेस, आता गावामध्ये राहू नको, उद्या जाई राणा सवे घेऊन गोदना. सोडल्या गाई आणि रानामध्ये गेला. नाना प्रकारचे खेळ त्या ठिकाणी खेळायला चालू केले महाराज. गोपाळाने विनंती केली, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुका म्हणे आवडी धरी कृपा करे म्हणवणे. आपली एकची वेळ होती, 1 वाजून 20 मिनिटापर्यंत आता वेळ झालेली आहे. जास्त वेळ न घेता शेवटचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन आहे आणि उन्हाची परिस्थिती फार बिकट आहे, म्हणून झालेली ईश्वर सेवा परमात्म्याच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्णविराम. वैकुंठवासी पूज्यश्री महादेव बाबनरावजी बडे यांनी चांगल्या प्रकारचं केलेलं कार्य, समाजाची केलेली सेवा, आणि एक चांगल्या प्रकारची कुटुंबाची त्यांच्या प्रती असणारी भावना, या सगळ्या भावनेमधून या कार्यक्रमाचं 3 वर्षापर्यंत अखंड स्वरूपानं चांगल्या प्रकारचं आयोजन करण्यात आलं. श्रीयुत दौलतराव महादेवरावजी बडे आणि श्रीयुत सदाशिवराव महादेवरावजी बडे या दोनही चिरंजीवांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत. कारण आई वडिलाच्या कार्यक्रमामध्ये शास्त्र सांगतं की कुठल्याही प्रकारची कसर न करता जर केलं तर चांगल्या प्रकारची सिद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून या दोनही चिरंजीवांनी धनाची, द्रव्याची, शरीराची कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता 7 दिवस चांगल्या प्रकारचा हा अखंड हरिनाम सप्ताह केला. यावर्षी कीर्तनासहित अखंड हरिनाम सप्ताह केला. की प्रत्येक वर्षी मला वाटतं कथा असायची आणि शेवटचं कीर्तन असायचं, पण यावर्षी त्याच्यामध्ये थोडा बदल केला आणि दौलतजी आणि सदाशिवराव बडे या दोन्हीही चिरंजीवांनी यावर्षी सप्ताह करण्याचा संकल्प केला. सर्व गावातील भजनी मंडळींनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि या सप्ताहाला चांगल्या प्रकारचं स्वरूप आलं. उत्तरोत्तर आता हे कथेचं तिसरं वर्ष आहे, म्हणून 7 दिवसाचा कार्यक्रम होणारचं तिसरं वर्ष आहे. आता प्रत्येक वर्षी पुण्यतिथी एक दिवसाचीच होईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. 3 वर्षे श्रीमद भागवत कथा झालेली आहे. दोनही चिरंजीवांना अगदी अंतकरणापासून धन्यवाद. या 3 वर्षाच्या भागवताचं पुण्य मी वैकुंठवासी पूज्यश्री महादेव अण्णा बडे यांना आजच्या या कीर्तनाच्या रूपानं संकल्पित करतो आणि दोनही चिरंजीवांना उत्तरोत्तर अशीच ईश्वर सेवा, परमात्म्याची सेवा घडावी अशी बाबांच्या चरणी, सद्गुरू बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. सेवेला पूर्णविराम. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, येथ माझे जी उरले पायी कपन. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिंके लाविले दुरी होतो
तुम्ही वारे दोन्ही खडे मुख पसरोनी खडे.
वाहते त्या धारा हरी डोईच्या कोपरा.
तुम्ही वारे दोन्ही खडे मुख पसरोनी खडे.
तुका म्हणे हाती ठोका उदय अनेक अनेका.
तुम्ही वारे दोन्ही खडे मुख पसरोनी खडे.
कंठे धरिला कृष्णाने अवघा जनी प्रकाश.
काळा वाटुळे एकमेका वैष्णव तुका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिक उत्तम लोका.
काला वाटो एकमेका वैष्णव तुका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळे आम्ही बरे विरगाळे.
काला वाटो एकमेका वैष्णव तुका संभ्रम.
हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
धन संपदा संत संग दे सदा.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
हेच दान देगा देवा तुझा.
आपुले समाधान तुमचे देखिले चरण. आता उठावेसे मना येत नाही नारायण. सुरवाडिकपणे येत साखरेची वाण. आता उठावेसे मना येत नाही नारायण. तुका म्हणे भोग केला निवारिला. आता उठावेसे मना येत नाही.
करोनी आरती चक्रपाणी ओवाळते.
आज पुरले नावस धन्य काळा दिवस.
पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नावस धन्य काळा दिवस.
तुका टाळू सन्मुख
आज पुरले नावस धन्य काळा हा दिवस.
प्रेम सप्रेम आरती
गोविंदाचे ओवाळ. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नाका म्हणे देवासी दिवसी आई
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राधा.
महाकैवल ते दासे साधू संत म्हणून वेला माझा आरती ज्ञान राजा. लोकनेत्राने हित नेनते कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल ते दासे साधू संत म्हणून वेला माझा आरती ज्ञान राजा. ब्रह्म पहिले बोले विश्व ब्रह्मच केले राम जनार्दन. पायी कष्ट ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल ते दासे साधू संत माझा आरती ज्ञान राजा.
म्हणून
रामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पायी दाखवे आम्हा तुकारामा. रागे सागरात पाषाण जायले कैसे गोबाचे अभंग रचिले तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पायी दाखवे आम्हा तुकारामा. तुम्ही ठाकूर नैसे ब्रह्मा तुकाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आशी तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवे आम्हा
तुकारामा. घालू लोटांगण वंदन.
प्रेमी आलिंगन अनंत पूजन
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायण
व्यापका जनार्दन
आनंद घना विनाश कृपाळू केशवा सदाशिवा सहज रूपा गरुड ध्वजा करुणा करा क्षीर सागरा
देवाधिदेवा आनंदा मानुभवा चक्रधरा विश्वंभरा सर्वबाधा सहस्र करा कमल नयना कमला पती
कामिनी मोहना मदन मूर्ती
अवतार का धरता
वामन मूर्ती जीवित कर्मा जगनित्या जगजीवना बाळना बाळकृष्णा
आगा हे सगुणा निर्गुणा देव देवके नंदन आला लोटांगणे
मद ठाव देवाई चरणी
हेच करीत से विनवणी
बहुवंदनी सोडवावे
सकळ देवाधी देवा
कृपाळू केशवा
महानुभवा
सदा सहज रूपा
ठोल रुक्मा ठोबा
ढल रुक्मा ठोबा रुक्मा ढल रुक्मा ठोबा
ठोल रुक्मा ठोबा मागणे ते तुझं प्रत्या
देशील तरी पाय पांडुरंगा आणि तुझे गाईन मागो देवा.
संतासने
का म्हणे आता उदार
मज ठेवी पायी संताची या आणि तुझे गाईन मागो देवा.
संतासी
आता उदारत होय मज ठेवे पायी या संतास
आणि तुझे काही न मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. वाहे प्रसादाचे वाट द्यावे दोनिया.
घेऊनी जाईन तुमचे झाले या भूषण.
झालो एक सेवा तुम्हाला
घेऊनी जाईन तुमचे झाले या भूषण.
तुका म्हणे चित्त करुणे राहिलो निवंत.
घेऊनी जाईन तुमचे झाले या भूषण.
तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरी
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान बाबा की जय. सब संतन की जय.
कैलासवासी महादेवांना बाबन बडे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, 7 दिवस कीर्तन महोत्सव आणि त्यातल्या काल्याच्या कीर्तनाची सेवा श्री हरिभक्तपरायण महंत अप्पासाहेब महाराज चौरे यांनी अमृततुल्य असे यांनी या ठिकाणी केली.